Good morning guys, welcome back to our channel. मी सकाळी आंघोळ केली आणि वरती आली टेरेसवरती. मस्त ऊन पडतोय आज. कंटिन्युअस एवढा दिवस पाऊसच होता इकडे. वातावरण is also so soothing today. गावाकडची हेच आहे ना, fresh air and fresh environment. By the way, आज आहे गौरी आगमन, तर आम्ही त्याच्यासाठी जाणार आहोत. त्यासाठी आम्हाला नैवेद्य पण प्रिपेअर करायची आहे. कळस वगैरे घेतली आम्ही. आणि उद्या असणार आहे ओवसा, तर त्याचेही आम्ही शूट करू आणि तुम्हाला दाखवू. बाय the way, तुम्हाला आमची कोल्हापूर सिरीज कसं वाटत आहे, आवडत असेल तर नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये.
सो गाईज, त्यांच्या घरी तिकडे जाऊन आपल्याला गौरी पूजायची आहे. तर आज गौरी आव्हान आहे. स्वतः आपण तिकडे जाऊया. अंजू आणि माझी बहीण तिथे गेली आहेत. सो तिथे जाऊन आपण गौरीचे पूजन करूया आणि गौरी आपल्या घरी घेऊन येऊया.
मागच्या वर्षी भाऊ आलेला आमचा.
हो, हाय बोल, हाय कर.
गुलाबी झाले.
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
स्कर्ट थोडासा वरती उचललं ना तर बरं, पडू नको.
सो आता आमच्याकडे गौरी आगमन झाली आहे. आता जस्ट आम्ही आरती केलंय आणि नैवेद्य पण दाखवून झालंय आमचं. तर नैवेद्यामध्ये आपण बनवलं होतं, मी आणि वहिनीने बनवताना दाखवलं होतं. काय होतं वहिनी सांग.
हे बघ, हे
हा नैवेद्याचं दाख. हा.
नैवेद्य आहे भाजी भाकरी.
हा.
आपल्या दोन गौरी आहेत, त्यांच्यासाठी भाजी भाकरीचा नैवेद्य आहे.
भाजी कोणती आहे?
5 पालेभाजी आपल्याला मिक्स करून करायची असते आणि त्याच्यात दुसरी काय वहिनी, दीडगा ना, दीडगाचं ते मिक्स करून करायची असते आमच्याकडे.
हा, पाच. हा. हा, दीडगा.
शूट करू उद्याचं जे आम्ही ओवसाचं ते करणार, ते पण आम्ही तुम्हाला दाखवू कसं आहे काय ते प्रथा इकडची.
किती मस्त ओढ आहे. स्वयं आम्ही आलो उंबरवाडीला मिसळ खायला. इथे आमच्या गावाचीच फेमस मिसळ आहे. सो या हॉटेलमध्ये आलो. हो, पण येते असं वाटतंय पाऊस येणार आहे.
बाबांना
इकडे हा, तिकडे बेंच होते, हीच.
अरे आम्ही पहिला यायचो ना, काय करतो काय, हे पहिला ना असं झोपलं होतं ते, हे हॉटेल नव्हतं, हे नुसतं असं झोपलं होतं, असं कच्चा कच्चं झोपलं होतं तिथं.
हा.
तो फक्त तिथे मिसळ बनवायचा आणि आम्ही काय करायचो, काय पाव घ्यायचो, तिथे ब्रेड आहे ना, तो ब्रेड एक घ्यायचो आम्ही आणि इकडे यायचो. आणि ते पूर्ण कातळ आहे हा तिथे. मग तिथे काय यायचं, हे ना जग भरून एक मिसळ घ्यायची आणि रस्सा आहे ना तो जग भरून द्यायची मोठा, आपण मोठा पाण्याचा असतो ना तसं तो जग भरून द्यायचे. मग तो घेऊन जायचो आम्ही तिथे जग भरून मस्त की. आणि हा एका मिसळमध्ये चौघे खायचो आम्ही.
क्वांटिटी आहे.
हा नाही, आता क्वांटिटी म्हणजे ना आता आता ना ह्याच्यात देतात, जो छोटा मग असतो ना त्याच्यामध्ये देतात.
क्वांटिटी
पहिला ना या पाण्याचा जग, हा पाण्याचा जग आहे ना त्याच्यामध्ये द्यायचे.
हा भरून.
हा ते तेवढी म्हणजे रस्ता द्यायचे ते असं.
आली मिसळ.
मिसळ आपली आलेली आहे. हा,
हा हा द्या पाणी 2 बाटली द्या.
आई, आपण दोघं.
हा हा हा
बाबा, हे कोण आहे?
ही आहे कोल्हापुरी मिसळ.
तू आणि आई खा.
सो नेचरमध्ये बसून खायला खूप मस्त वाटतं.
हा
शांत शांत वातावरण, ढगाळ वातावरण आणि नुसतं गरमागरम मिसळ.
मस्त एकदम एक नंबर दही आहे, जर पाहिजे असेल तर खायचं असं.
आई घे.
हा, काय होतं?
सो काय आता आपण चाललोय गणपतीच्या मंदिरात. सो आमच्या गावामध्ये एक असं एक तलाव आहे, त्या तलावाच्या आतमध्ये हे मंदिर आहे. Sorry for the background noise, कारण की समोर पंडाल आहे, तर त्याच्यामध्ये स्पीकरवरती गाणं लावलं आहेत. सो थोडाफार नॉईस होतोय. माय गॉड, हे बघा, हे मोठंच्या मोठं तलाव आहे. सो त्यासारखं दिसतंय.
आम्ही आता
त्याच्या सेंटरला असं हे आहे, असं पूर्ण पाणी आहे. सो जेव्हा आम्ही लहानपणी यायचो तेव्हा हे असं नव्हतं, हे आत्ता केलं असं. इकडे पाणी आहे आणि असं मध्ये सेंटरला मंदिर आहे. आणि असं आजूबाजूने अशी मस्त मोठमोठी झाडी आहेत, फुल मोठमोठी झाड आहेत, म्हणजे छान दिसतात.
या.
आणि हा असा एंट्रन्स आहे यायला, इथून येतात. छान एकदम शांत वातावरण, पाण्याच्या मध्ये सेंटरला. आणि हे आहे मंदिर. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
माझे तीन चार देवाच्या समोर.
खूप मस्त दिसत असं. आणि त्यांनी इथे असं अष्टविनायक गणपतीचं थीम केलं.
असं एकदम शांत शांत वाटतं. पाणी बघ ना किती क्लीन आहे. हा, पाणी बघ ना किती क्लीन आहे.
चारी साईडने पाणी खाली बघ.
असं मुंबईमध्ये असेल तर 2 मिनिटामध्ये खराब केलं असतं, पण गावामध्ये कसे लोक डिसिप्लिन फॉलो करतात, कोण काय असं कचरा बिचरा टाकत नाही. तर बघायला पण छान वाटतं आणि असं युजफुल पण आहे ना, पाणी पण यूज करता येतं. आणि तिकडे हे इथे तुम्हाला दिसतंय हे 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 इथे इथे साईबाबाचं मंदिर आहे. आत्ताच नवीन झालंय मंदिर. आणि इथे पाण्यामध्ये मासे पण आहेत. आणि असं ते त्या साईडला आमचं पूर्ण गाव आहे एंडपर्यंत. हा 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 पाऊस पडतोय आणि वारा पण खूप सुटतोय. चला,
हळूहळू.
हो हळूहळूच. गणपती बाप्पा मोरया. सो साईडने असं पाण्यामध्ये दिसतं, असं छान आहे दिसायला. शूट करत होतो. आणि हे आमचं गाव. ॲक्च्युली इथे हे <clears throat> नाट्यगृह आहे, खुलं नाट्यगृह. सो युजली गावामध्ये जे थिएटर्स होतात, थिएटर्स असतात ते ओपन थिएटर असतात. सो इथे नाटक मंडळी असतात, ते आपले कार्यक्रम सादर करतात. आणि हे आहे ग्राउंड. सो इथे कबड्डी, खो खो जे असे असतात, इथे इव्हेंट्स होतात, ऑर्गनाईज करतात. आणि आमच्या गावामध्ये मोस्ट ऑफ लोक आर्मीमध्ये पण आहेत. सो त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही तेव्हा दिसत असेल सैनिक भवन पण आहे. थोडंसं झूम करतो. सैनिक भवन, इंडियन आर्मी जिंदाबाद. सो येस, हे बघा, I think हे वडाचं झाड दिसतं, केवढं मोठं आहे. ऑलमोस्ट, हां, हे ऑलमोस्ट नाही म्हणलं तरी अबाव 50-60 इयर्स असेल हे झाड, मोठ्याच्या मोठं. बाबा, हे झाड किती जुनं असेल?
हा.
हे झाड किती जुनं असेल?
तरी लय जुनं आहे.
50-60?
55,000.
55? अरे बापरे, तेवढंच केवढं मोठं झाड आहे.
हा.
So guys, आता मी आलो आहे मार्केटमध्ये. आज सोमवार आहे, तर सोमवारचा असा बाजार भरतो गावात. तर काय भाजी घ्यायची असेल, नारळ घ्यायचं असेल, फ्रूट्स घ्यायचे असेल तर असं सगळं घेऊ शकतो. तर चला, आज आमच्या गावचा बाजार दाखवतो मला.
चॉकलेट नको आहे
हाय, तर आज मी आता बाजार करायला आलोय.
ते हे घ्यायचं ना हे करायला.
खारी चांगले आहेत ना, मोठे मोठे बटर, टोस्ट बटर आहे बघ,
काका, हे बघा जिरा, हे जिरा बटर कलरफुल नान कटाई टोस्ट आहे इथे, टोस्ट आहे इथे, काय चिवडा आहे,
जिरा बटर आहे तो. आणि हे नानकटाई आहे, चिवडा आहे चिवडा.
फरसाण
हे शेतातल्या पूर्ण भाज्या आहेत,
आणि ते भाज्याचा स्टॉल आहे.
सगळं भाज्याचा स्टॉल आहे.
हा चालेल. हे देडगं पण आहे.
सो आता आपली भाजी घेऊन झाली आहे आणि गरम गरम भजी पण घेतल्यात. सो जाऊन आता त्याचा आस्वाद घेऊया. गरमागरम भजी खाणे काय घर पे जाके.
हे ना, जे सुकल्याशिवाय थोडी काढू शकतो.
सो गाईज, आता आम्ही टेरेसवर आलोय फुल फॅमिली, थोडंसं चिल मारायला, कारण की हवा पण मस्त, थंड वातावरण आहे.
हे कसं आहे, पहिलाच काढलं पाहिजे.
हाय
आत्ताच पाऊस होऊन गेलाय. हाय.
नाही आलो
हाय, आम्ही आता इथे शूट करायला आलोय.
मी एकदा ते पप्पा बोललो ना, मुलीचं कॉल करतो तेव्हा फक्त वरती आलं तेवढं.
हो, काय शूट करायला आलं?
आम्ही डान्स करणार आहे.
डान्स करणार आहे? कोणता डान्स करणार आहे? हा, कोण डान्स करणार आहे?
कोण डान्स करतो?
तू डान्स करणार आहेस? हा, मग कोण करणार आहे?
नाही, आम्ही सगळे
सगळे लोक करणार आहेत.
शूट करायला आलो.
तेव्हा मोबाईलच्या टावर हे बघ, इथे पण आहे
हो.
हा, एकदम समोर आहे.
काय
मोबाईल टावर इकडे. आणि आपण त्या दुकानात आता मिठाई घेतो ना त्या इथे.
इशिका कुठे? इशिका कुठे? ते इकडे.
शिका दीदी आली आहे आणि आपण हाय हाय, नाही नाही,
हा, बोल बोल बोल. अरे बोल बोल, लाजू नको, बोल. अरे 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 अरे,
हा
<laughs> too much excited to shoot reel.
मिठाई घेतली ना त्याच्यावर.
हा,
Yes, I am so.
काय करता आपण स्टँड?